अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सर्व प्रेमळ स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, नेहमीप्रमाणे आपण आजही स्वामींचा अनमोल असा संदेश पाहणार आहोत. भक्तांनी नेहमी योग्य मार्गावर चालावे, त्यांना सद्बुद्धी प्राप्त हो, भक्तांच्या हातून नेहमी चांगली कर्मे घडावी, यासाठी महाराज आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात संकेत देत असतात. swamisandesh हा सुद्धा त्याचाच एक पैलू आहे. म्हणून swamisandesh ऐकल्यावर आपल्याला आपल्या आयुष्यात आमूलाग्र असे बदल घडताना दिसून येतात. तर भक्तांनो, कधीकधी आपल्या मनात खूपच वाईट, निगेटिव्ह तसेच घाणेरडे अश्लील विचार येत असतात. आपण त्या विचारांपासून दूर जाण्याचा प्रयत्न करून देखील ते विचार मनातून काही केल्या जात नाहीत. तर ते कसे दूर करावेत हे आपण आज पाहणार आहोत. ह्या वाईट घाणेरड्या विचारांमुळे आपण खूप डिस्टर्ब होत असतो, त्यामुळे आपले मन कुठल्याच कामात लागत नसते. म्हणून त्यावरती नक्की कसा विचार करावा आणि काय उपाय करावा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आहे, म्हणून तो शेवटपर्यंत नक्कीच ऐका. आणि तुम्ही जर आपल्या bhaktimarg एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एका गुरुचा एक शिष्य होता. तो शिष्य तरुण होता आणि तो 16 वर्षांचा होता. तो शिष्य रोज भिक्षा मागायला जात असे. एके दिवशी वाटेत त्याने पाहिले की एक 16-17 वर्षाचा मुलगा झाडामागे लपून काहीतरी पाहत आहे. शिष्य त्या मुलाकडे गेला आणि म्हणाला, मित्रा, काय पाहतोस? तो मुलगा म्हणाला, तू पण ये, बघ ह्या सुंदर सुंदर पर्या कशा जात आहेत. शिष्याने रस्त्याकडे पाहिले. तेथे काही मुली रस्त्याने जात होत्या. शिष्य म्हणाला, मित्रा, मुली जात आहेत. शिष्य म्हणाला, मग त्यात लपून बघण्यासारखे काय आहे? मुलगा म्हणाला, अरे तू आंधळा आहेस का? दिसत नाही का? फक्त त्यांच्या शरीराकडे बघ, काय अदा आहे, सौंदर्य कसे विखुरले आहे. शिष्याने पुन्हा रस्त्याकडे पाहिले आणि तो बघतच राहिला. आत्तापर्यंत जो तो तिथे निर्भयपणे उभा होता, पण आता तो शिष्य लपून बघत होता, एखाद्या अपराधीसारखा. मग अचानक तो आतून थरथर कापला आणि त्याने स्वतःलाच प्रश्न केला, मी हे काय करत आहे? हे बरोबर नाही, मला इथून निघावे लागेल. आणि तो लगेच तेथून निघून गेला. तो आश्रमात पोचला आणि आपल्या कामात व्यस्त झाला. पण त्याने जे पाहिलं होतं ते पुन्हा पुन्हा त्याच्या डोळ्यासमोर येत होतं. मनात तेच चालू होतं. पुन्हा त्याच जागी जाण्याची त्याच्या मनाची तळमळ होती.
आता तो रोज लवकर भिक्षा मागायला जात होता आणि तो लपून त्या मुलींना त्याच मुलासोबत बघायचा. आता हे रोजचेच काम झाले होते. त्याचे मन आश्रमाच्या कामात लागत नव्हते. तो सर्व काही अर्धवट करत होता. तो एका वेगळ्याच विश्वात हरवला होता. जेव्हा गुरु त्याला शिकवत होते तेव्हाही त्याचे चित्त तेथे नव्हते. शिष्याच्या हरकती गुरुच्या लगेच लक्षात आल्या. म्हणूनच एके दिवशी गुरूंनी शिष्याला सांगितले, आज आपण दोघेही मिळून भिक्षा मागायला जाऊयात. त्यावर शिष्य म्हणाला, नाही गुरुदेव, तुम्ही का काळजी करता? मी एकटाच योग्य प्रकारे भिक्षा मागू शकतो. गुरु म्हणाले, ठीक आहे, मग तू एकटाच जा. शिष्य भिक्षा मागण्यासाठी गेला. तो कुठे जातो हे पाहण्यासाठी गुरुही शिष्याच्या मागे जाऊ लागले. काही अंतर गेल्यावर एका वाटेवर गुरूंनी पाहिले की त्याचा शिष्य एका झाडामागे लपून एका मुलासह गुन्हेगारासारखा बघत होता आणि काहीतरी पाहत आहे. गुरु गेले आणि शिष्याच्या मागे उभे राहिले आणि त्याने पाहिले की त्याचा शिष्य येणाऱ्या जाणाऱ्या मुलींना पाहत आहे. मग गुरूंनी सांगितले की तुला मुलींकडून भिक्षा मागायची आहे का? गुरूंचा आवाज ऐकून शिष्य घाबरला. एखाद्या चोराला रंगेहात पकडल्यासारखे. त्याला काहीच बोलता येत नव्हते. दुसरा मुलगा पळून गेला. शिष्याच्या तोंडून काही तुटलेले शब्द बाहेर पडले. गुरूंशी नजर तो मिळवू शकत नव्हता. गुरु म्हणाले की माझा शिष्य निर्भर होता. तो कोणाला घाबरत नव्हता, पण तू भीतीने थरथरत आहेस. गुरुदेव, माझा दोष नाही. त्या मुलाने मला बहकावून दिलं होतं. शपथ देतो की मी पुन्हा असे कधीच करणार नाही. मला क्षमा करा. गुरु काहीच बोलले नाहीत. पण ही गोष्ट ध्यानात ठेव, जशी आपली संगत असते तसे विचार आपल्या मनात येऊ लागतात. त्यामुळे चांगली संगत ठेव, म्हणजे तुझ्यात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. तो शिष्य पुन्हा आपल्या आश्रमाच्या कामात लक्ष घालू लागला. त्यानेही तो रस्ताही सोडला. तो दुसऱ्या रस्त्याने भिक्षा मागू लागला. तो आपले काम काळजीपूर्वक करत होता, पण हळूहळू त्याच्यात राग येऊ लागला होता. दुसऱ्या शिष्यावर त्याचा राग यायचा. तो अस्वस्थ होता आणि त्याने योग्य वेळी भोजन करायचे सोडले होते. त्याचे जेवणही निम्मे झाले होते. एके रात्री गुरु त्या शिष्याला म्हणाले, तू आत्तापर्यंत किती वेळा शपथ मोडली आहेस? हे ऐकून तो शिष्य गुरुच्या पायात पडला आणि रडून म्हणाला, गुरुदेव, ती शपथ मी अनेकदा मोडली आहे. त्यानंतर मी अनेक वेळा शपथ घेतली, पण प्रत्येक वेळीच ती तुटते. माझे मन माझ्या ताब्यात नाही. मला करायचे आहे, माझ्या मनातून वाईट विचार काढून टाकायचे आहेत, पण इच्छा असूनही तसे करणे शक्य होत नाही. मग गुरूंनी शिष्याला आपल्यासोबत आश्रमाच्या बागेत नेले आणि म्हणाले, बघ, इथे काही नाले बनवले आहेत, ज्यातून नदीचे पाणी या झाडांना येत आहे आणि हे पाणी निरंतर एका बहाणाने सतत येत असते. तू हे थांबवू शकतोस का? शिष्य म्हणाला, हो, का नाही? शिष्याने काही वाळू उचलून त्या नाल्यात टाकली. ते पाणी काही काळ थांबले आणि पुन्हा त्या वाळूच्या वरून वाहू लागले. गुरु म्हणाले, अरे, हे पाणी थांबले नाही. शिष्याने खडे उचलले आणि दगड गोळा केले आणि त्या नाल्यात टाकले आणि थोडा वेळ पाणी थांबले, पण पुन्हा दगडावरून वाहू लागले.
गुरु म्हणाले, हे काय आहे? जर मी शपथ घेतली की मी पाणी बंद करीन, मग मी पाणी थांबवू शकत नाही का? शिष्य बोलला, गुरुदेव, मी आता तुमची शपथ पूर्ण करतो. हे पाणी तर मी थांबवूच शकतो. शिष्य एक मोठा दगड घेऊन आला आणि त्या नाल्यावर टाकून दिला. पाणी बंद झाले. शिष्य म्हणाला, गुरुदेव, पाणी थांबले. तुमची शपथ पूर्ण झाली. गुरुदेव किंचित हसले आणि म्हणाले, बाळा, नीट बघ, पाणी थांबले आहे का? ते मागील नाला फोडून बाहेर आले आहे आणि ते आजूबाजूने वाहत आहे आणि आपला मार्ग बदलून ह्या दगडाच्या पुढे येऊन गेले आणि पुन्हा पुढे वाहून जाईल. गुरु म्हणाले, तुमच्या बाबतीतही असेच घडत आहे. तू पुन्हा पुन्हा शपथ घेतो आणि प्रत्येक वेळी मोठी शपथ आणि प्रत्येक वेळी शपथ मोडली जाते आणि ती नेहमीच तुटत राहील. कितीही मोठा दगड ठेवला तरी पाणी त्याचा मार्ग बनवून घेईल. हे पाहून शिष्याची निराशा झाली आणि म्हणाला, गुरुदेव, मग कोणताच मार्ग नाहीये का? मी माझी शपथ पूर्ण करू शकेन आणि मी योग्य मार्गावर चालू शकतो? मग गुरु शिष्याला नदीवर घेऊन गेले जिथून हे पाणी येत होतं. गुरु म्हणाले, हे पाणी या नदीतून येत आहे, त्यामुळे हे पाणी बागेत जात आहे आणि इथून तो मार्ग बंद केला तर मग आपली शपथ पूर्ण होईल का? शिष्य म्हणाला, हो, नक्कीच शक्य होऊ शकते. मी हे पाणी इथून थांबवतो, मग पाणी पुढे जाणार नाही आणि तुमची शपथ पूर्ण होईल. नदीतून बाहेर पडण्याच्या मार्गावर पुन्हा मेहनती त्याने एक दगड ठेवून बंद केला आणि म्हणाला, हे घ्या गुरुदेव, झाले. आता पाणी जाणार नाही. गुरुदेव म्हणाले, शिष्य, जर पाणी पुढे जाणार नाही मग बागेत लावलेल्या झाडांचे आणि रोपांचे काय होणार? त्यांना पाण्याची गरज आहे आणि त्यापैकी बरेच जण असे आहेत ज्यांना रोज पाणी लागते. ते कोमेजून जातील, त्यांचे काय होणार? पाण्याचा मार्ग उघडावाच लागेल. शिष्याने नदीतून पाणी परत जाण्याचा मार्ग मोकळा केला. गुरु म्हणाले, मला एक गोष्ट सांग, जर आपण हे पाणी अधिक उघडले तर, दुप्पट, चौपट किंवा दहापट किंवा संपूर्ण नदीचे पाणी बागेकडे वळवले तर मग काय होईल? शिष्य म्हणाला, मग गुरुदेव, बागेत किती झाडे आहेत, सर्व नष्ट होतील, तिथे काहीच उरणार नाही. गुरु म्हणाले, मग हे समजून घे, आपल्याला काहीही थांबवायचे नाही. आपल्याला शपथ घ्यायची गरज नाही. नेहमी संतुलन कायम ठेवायचं आहे. जास्त पाण्याने झाडं नष्ट होऊ शकतात, कमी पाण्यातही झाडं नष्ट होऊ शकतात. या पाण्याप्रमाणेच मनावर ताबा ठेवण्याची गरज आहे. त्यापेक्षा मनाच्या शक्तीला दिशा देण्याची गरज आहे. या पाण्यातून जसे जीवन फुलू शकतं आणि त्याचा नाशही होऊ शकतो, त्याचप्रमाणे मनाच्या सामर्थ्याने आपणही निर्माण होऊ शकतो आणि पडझडही होऊ शकते, हे नेहमीच लक्षात ठेवायला हवं.
शिष्य म्हणाला, पण गुरुदेव, आपल्या मनात येणारे वाईट विचार मी कसे थांबवू? गुरु म्हणाले, थांबवायची गरज नाही. तुमच्यात जो काही विचार आहे त्याचं कारण तुमच्यामुळेच आहे. त्या कारणाचं चिंतन करा. आणि असे नाही ना, नदीचे सर्व पाणी तुम्ही बागेत सोडले आहे, त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी दिसतं. जीवन नाही, ऊर्जा नाही, वनस्पती नाही, फक्त वासनाचं पाणी. शिष्य म्हणाला, गुरुदेव, तुमचे म्हणणे बरोबर आहे. माझ्या आयुष्यात आधी अनेक गोष्टी होत्या. मला काहीतरी व्हायचं होतं. मला माझ्याबद्दल जाणून घ्यायचं होतं. मला अध्यात्माकडे वाटचाल करायची होती. लोकांना मदत करायची होती. लोकांना ज्ञान द्यायचे होते. मला काहीतरी वेगळं व्हायचं होतं, पण रस्ता चुकला. आता माझी सर्व ऊर्जा फक्त एकाच गोष्टीवर केंद्रित आहे. वासनेबद्दल मला मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्या दिवशी शिष्य रात्री खूप शांत झोपला. सकाळी पूर्ण मनाने त्यांनी आपले काम केले आणि त्याच रस्त्याने गेला. तो मुलगा अजूनही त्या झाडामागे कुठेतरी लपला होता. शिष्य त्या मुलींकडे गेला आणि पाणी मागितले. एका मुलीने त्याला प्यायला पाणी दिले आणि त्या संन्यासी शिष्याच्या चरणांना स्पर्श केला. शिष्याने हात वर केला आणि म्हणाले, तुमचे कल्याण हो. शिष्याचे मन सकारात्मक ऊर्जेने भरलेले होते. त्याच्या चेहऱ्यावर मुस्कान आली. जणू काही त्याने गमावलेले ते परत मिळाले. तो परत त्याच्या वाटेला गेला, पूर्वीप्रमाणेच निर्भर होऊन. तो मुलगा मागून त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, क्या बात है, आज तर तू जवळून पाहिलंस, तू तर माझ्याही पुढे गेलास. शिष्य म्हणाला, आपण नेहमी दुसऱ्यांना पाहण्यात व्यस्त असतो, आपण स्वतःला पाहू शकत नाही. असे किती दिवस झाडामागे लपून बसणार? एखादी आवडत असेल तर तिला सांग, तिलाही तू आवडत असशील तर लग्न कर, पण आधी काहीतरी बनून जा. स्वतःची एक ओळख निर्माण कर. तुझा वेळ आणि शक्ती वाया घालवू नकोस. मग तो मुलगा रोज शिष्याला भेटू लागला. त्या मुलाने झाडामागे लपणं बंद केलं आणि त्याच्या आयुष्यात काहीतरी बनण्यासाठी धडपड केली. सुसंगतीचा परिणाम होता तो. म्हणून तुमची कंपनी बदला, तुमचं मन बदला. तर जर तुम्ही स्वतःला बदलत असाल तर स्वतःला बदलताना पहा, ते बरोबर असो वा चूक. जेव्हा तुमच्या मनात विचार येतात तेव्हा अपराधी वाटू नका. आत्मग्लानीमध्ये जगू नका. हे शरीर आहे आणि हे सर्व हजारो वर्षात शिकले आहे. तुमचा फक्त एक संकल्प करून शपथ घेऊन ते तुटणार नाही. पण तुमच्यात ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे. त्याचा योग्य आणि संतुलित वापर करून तुम्ही हिरवीगार बाग तयार करू शकता. तुम्ही काय आहात याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. तुम्ही एक जिवंत ऊर्जा आहात. तुम्ही किती मौल्यवान आहात हे तुम्हाला स्वतःलाही माहीत नाही. म्हणून जागे व्हा आणि स्वतःला ओळखा आणि काहीतरी होण्याकडे लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. भक्तांनो, तुम्हाला हा आजचा ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bhaktimarg ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असल्यास आता सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.